नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उत्तम नगरात मोबाईल टॉवरला नागरिकांचा तीव्र विरोध. अमरावतीत उत्तम नगर परिसरात एका खाजगी मोबाईल कंपनीचा टॉवर उभारण्याच्या कामाला स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवत मोठे आंदोलन छेडले आहे. अतुल पाटील यांच्या हॉस्पिटलच्या बिल्डिंगवर मोबाईल टॉवर बसवण्याचे काम सुरू होताच रहिवासी अचानक मोठ्या संख्येने एकत्र आले आणि काम थांबवून टॉवर उभारणीवर रोष व्यक्त केला. परिसरात शाळा, बालवाडी, वाचनालय अशा संवेदनशील संस्थांच्या इमारती असल्याने अशा ठिकाणी मोबाईल टॉवर बसवणे अत्यंत धोकादायक व अनुचित असल्याचे नागरिकांचे मत आहे. टॉवरमुळे आरोग्याचे धोके, विद्युत चुंबकीयकरणाचा परिणाम आणि परिसराच्या सुरक्षेचा विचार करता मनपा प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी नागरिकांची जोरदार मागणी असून आतापर्यंतच्या विरोधामुळे टॉवर उभारणीचे काम तात्पुरते थांबले आहे. पुढील निर्णय आणि प्रशासनीय भूमिका काय असेल याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष आहे.